माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9921814901. हा काजळी खिलार वळू आहे. तर ह्याचं नाव सोने आहे. तर ह्याला सर्व समजतं. याची काजळी का खिलार म्हणजे म्हटलं तर नागपुडी काळी, डोळे काळे, शिंगे काळे, खुरे काळे असं त्याचे वैशिष्ट्य असतात. त्याला सर्व समजतं. सोनू, चल ये पुढं, पाय जुळव. सोन, चल पप्पी घे. सोनू, चल पप्पी घे.
यांना आतापर्यंत मैदान कुठली कुठली मारली?
याचा मैदान पुसेगाव, यवत, उरुळी, परत आपलं मोशी, वैद्यनाथ परळी, शिर्डी, आपलं इंदापूर, बारामती असे बरेचसे कणेरी मठ, हुपरी असे बरेचसे 21 मैदान मारलेले आहेत त्या सोन्याने.
दाताला कसा आहे?
हा दाताला आता 6 दाते आहे.
दाताची वय किती आहे?
वय ह्याचं 4.5 वर्ष आहे.
4.5 वर्ष. ब्रिडिंगसाठी चालू आहे?
ब्रेडिंगसाठी चालू आहे.
काय रेट ठेवलाय?
3000 रुपये.
कुठल्या वळूची पैदास आहे?
हा राजाची पैदास आहे.
राजा.
हुपरीचा राजा.
खिलारची वैशिष्ट्य काय?
खिलारचे काजळी खिलार म्हणजे पांढरा शुभ्र आणि काजळ घातल्यागत डोळा असतात, म्हणजे त्याला काजळी खिलार म्हणतात. याची वैशिष्ट्य असे असतात की आणि हुशार असतात ते. बैलात जर जात म्हणले तर काजळी खिलार हुशार आणि देखणी हेच जात राहते.